हे रक्तदान म्हणजे कोणतेही आमिष न देता.
नसा नसातलं रक्त देई त्याच माणुसकीच नात, तुमच्या आमच्या मधला भाऊ त्याला धुळेकरांची साथ. नसा नसातलं रक्त देई त्याच माणुसकीच नात, तुमच्या आमच्या मधला भाऊ त्याला धुळेकरांची साथ. शिलेदार तो या धुळ्याचा पंकज भाऊ गोरे.
hinduhrudaysamrat Shiv Sena प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष कार्यालय भगवा चौक येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. हे रक्तदान म्हणजे कोणतेही आमिष न देता या रक्तदानाचे आयोजन होते. यामध्ये साधारणतः 106 ते 7 रक्तदात्यांनी सहभाग नोंदवला असून बऱ्याचशा रक्तदात्यांना हिमोग्लोबिन आणि सर्दी तापचा त्रास देखील जाणवला, त्यामुळे बरेचसे रक्तदाते रक्तदानापासून वंचित राहिले. सर्व रक्तदात्यांचा मी आभार व्यक्त करतो. धुळेकर बंधू भगिनींना देखील विनंती करतो की कोणालाही रक्तदानाची आवश्यकता असल्यास आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष कार्यालय येथे संपर्क साधा. hinduhrudaysamrat Shiv Sena प्रमुखांची जी शिकवण आहे 80% समाजकारण आणि 20% राजकारण, तेच स्मरणात ठेवून अविरतपणे भगवा चौकाच्या माध्यमातून कार्य सुरू आहे, यापुढेही सुरू राहील. सर्व रक्तदात्यांचं मनपूर्वक आभार आणि धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.